त्यांच्या उत्पन्नाचा भाग हा तुम्ही आहात, महत्त्वाचा भाग. मग आपण तिथं आपले खूप वेळाला तर असं असतं की ऑनलाईन प्रशिक्षण असतं. मला हा तर प्रकारच कळलेला नाही आहे. आणि त्या ऑनलाईन प्रशिक्षण म्हणजे तुम्ही तिथं लॉग इन होऊन झोपलाय का जागा हे बघत नसतात, ते शिकवत सुटलेले असतात. बघ, जे काय 30-40 विद्यार्थी असतात त्यातले 2-4 जणांचा रिस्पॉन्स आरामात देत असतात. ते कशाला 40चे 40 विद्यार्थी बघतील? ऑफलाईनला तसं होत नसतं. ऑफलाईनला प्रत्येकावर लक्ष दिलं जात असतं. आणि ज्या मोठमोठ्या कलाकारांनी आज तुम्ही बघा 80व्या वर्षी बच्चन म्हणतो की मैं अभी भी सीख रहा हूं. तर ज्या मोठमोठ्या कलाकारांनी हयात ओतून जे काही केलं ते तुम्ही 15 आणि 20 रविवारमध्ये शिकणार किंवा 15 आणि 20 ऑनलाईन सेशनमध्ये शिकणार आहात का? लक्षात घ्या, तुम्हाला काहीतरी बनायचं असेल ना तर सगळ्यात पहिले सांगतो, अभिनयाला सगळ्यात मुख्य गरज जी आहे ना ती वाचनाची. वेगवेगळे लेखक, वेगवेगळे हे, मग ते सामाजिक असेल, गूढरम्य असेल, कौटुंबिक असेल, रहस्यकथा असतील, प्रेमकथा असतील, सगळ्या प्रकारचं वाचन तुमचं असलं पाहिजे. कुठलाही विषय तुम्हाला दिला तर तुम्ही कमीत कमी त्याच्यावर 4 वाक्य बोलता आली पाहिजे. मार्केटमध्ये चालू असलेले कमीत कमी 15 ते 20 लेखक तुम्हाला माहिती असले पाहिजेत. सगळ्यात महत्त्व अभिनयाची प्रॅक्टिस ही तुमची रोजच्या रोज व्हायला पाहिजे, तर आणि तरच तुम्ही अभिनयात काहीतरी करू शकाल. अगदी तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्हाला अभिनय करायचा आहे ना तर सुरुवात एकांकिकेपासून करा किंवा स्किटपासून करा. एक 15 मिनिटाचं स्किट आपण आपल्या जीवावर प्रामाणिकपणे ओढून नेतो का बघा. बाकी काही नसेल जमत ना तर तुम्ही घरातल्या गॅलरीत, म्हणजे आपल्या सोसायटीच्या टेरेसवर कार्यक्रम करा पहिले. एक लक्षात घ्या, सगळ्यात तुमचा निंदक असतो ना तो तुमच्या सोसायटीत असतो. तू पल्लेदार 15-20 वाक्य बोलली आणि तू तुझ्या हिशोबाने खूप तो हे उभा केला, तरी पलीकडच्या फ्लॅटमधला निख्या म्हणणारच, हां बरं केलं पण थोडा आवाज चढला असता तर बरं वाटलं असतं. हां ठीक आहे, तू एक लक्षात घे, निंदकाचे घर असावे शेजारी, तुला कळतो माझ्या आवाजाची पट्टी मला अजून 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 वाढवायला पाहिजे, किंवा ती अजून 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 कमी करायला पाहिजे. हे जेव्हा तुम्हाला जमतं ना, मला माझ्या शेजाऱ्याच्या कानात कुजबूज जी करायची ना, ती कुजबूज प्रेक्षकांना ऐकू गेली पाहिजे याची काळजी घ्यायची. याला अभिनय म्हणतात. हे जमलं पाहिजे. समोरच्याचा राग हा तुमच्या डोळ्यातनं व्यक्त झाला पाहिजे, चिडचिड तुमच्या अंगात चेहऱ्यावर बाणवली गेली पाहिजे, मग मुठी वळल्या पाहिजेत, तर तो तुमचा क्रोध होईल. एक लक्षात घ्या, मी नमुने देतोय. हे सगळं तुम्हाला एखाद्या ह्याच्यात शिकवलं ते किती दिवस लक्षात राहतं? 8 नाही तर 15 दिवस. मला माहिती आहे 2 दिवसाच्या वर लक्षात राहत नाही, पण तुम्हाला मी एक्स्ट्राऑर्डिनरी म्हणतोय कारण तुम्ही अभिनेते बनणार आहात. 8 नाही तर 15 दिवस. मित्रांनो, तुम्ही रोज जर त्याची प्रॅक्टिस केली तर तुम्ही त्यातनं पुढं येणार आहात, तर तुम्हाला संधी मिळणार आहे, तर तुम्ही योग्य ऑडिशन्स देऊ शकणार आहे. लक्षात घ्या, मराठी चित्रपट चालत नाहीत हे म्हणणं चुकीचं आहे. जे चित्रपट श्रेष्ठ असतात ते चालतात. आता झिम्मा नाही आहे चालत, चांगला चालतोय की. नवीन लोकांचं म्हणाल तर सैराटनी चांगले हे कमवले, सैराट नंतर आले मांजुळेच्या प्रत्येक पिक्चरमध्ये नवीनच असतात, चालतात ना ते चित्रपट, कारण त्याच्यातल्या चुका त्यांनी टाळलेल्या असतात 100%. निर्दोष चित्रपट तुमच्यासमोर असतो, तिथं तडजोड झालेली नसते. झुंड देखील चालला. किती हिरो होते झुंडमध्ये? 36. झोपडपट्टीतली 35 पोरं आणि महानायक अमिताभ बच्चन 36वा. चित्रपट चालला, तडजोड नव्हती. पुणे विद्यापीठातला सेट उधळला गेल्यानंतर जमला नाही, तिथं सेट होऊ शकलं नाही, त्यांनी MP मध्ये जाऊन शूटिंग केलं.
चित्रपट तडजोड न करताच केला. झाला ना चित्रपट चांगला. ज्या वेळेला तुम्हाला एखादी व्यक्ती म्हणते ना you R selected, त्यावेळेला सगळ्यात आधी त्याला विचारा तुझ्या प्रोडक्शन हाऊसचं नाव काय, आत्तापर्यंत तू किती चित्रपट प्रदर्शन, रील्स सांगू नको, यूट्यूबचे चित्रपट सांगू नको, शॉर्ट फिल्म्स सांग ज्या स्पर्धेकरता केल्या आहेस, एकांकिका सांग ज्या स्पर्धेकरता केल्या आहेस, व्यावसायिक नाटकं सांग जी तू स्टेजवर जाऊन केली आहेस, मग तुला दिग्दर्शक म्हणून मान्यता, मग मी तुझ्या चित्रपटात काम करेन, भले विना मानधन करेन, काही हरकत नाही, फुकट करेन, वर माझ्याकडनं तुला काय हवी असेल ते मदत करेन आर्थिक सोडून, पण कमीत कमी दिग्दर्शक म्हणून घेण्या इतका तुझा तर दर्जा असला पाहिजे. मलाही हे अनुभव मिळाला पाहिजे की मी एका चांगल्या चित्रपटात काम करतोय, तडजोडीच्या चित्रपटात नाही. आता माझ्या ज्या प्रिय मित्राने स्टुडिओ उभा केला आणि त्यांनी मला हा प्रश्न विचारला होता की मराठी चित्रपट का चालत नाही, त्याच्या अनुभवानुसार त्यांनी त्याच्या स्टुडिओत केलेले 4-5 चित्रपट फारसे चालले नाहीत. मित्रा, एवढ्यात नाराज होऊ नको, ही खेळ आहे, सुरुवात आहे. तुझ्या स्टुडिओला आत्ता 1.5-2 वर्ष होत आहेत, 3 वर्ष होत आहेत, 5 वर्ष होत आहेत, काय असतील ती. ज्या दिवशी तुला एखादा चांगला चित्रपट मिळेल ना त्यावेळेला तुझा स्टुडिओ हिट होणार आहे. कष्ट करत राहा. मला निश्चित माहिती आहे की तू जे चित्रपट किंवा शॉर्ट फिल्म्स केले तू तुझा जीव ओतला आहे, पण तूच मला सांग, त्या दिग्दर्शकांनी निर्मात्यांनी तुला फॉलो करण्याकरता पैसे दिले का? का फक्त डायलॉग रेकॉर्डिंग करण्याला तुम्ही रेकॉर्डिंग म्हणता? म्युझिक कसं बसवलं गेलेलं होतं? एक लक्षात घे, साधारणतः माझ्या वैयक्तिक अनुभवावरनं सांगतो मी, मला ग्रॅज्युएशनला 55% होते आणि त्याचनंतर जर्नलिझम करताना मी 5वा आलो होतो.
सगळे मला दोघं तिघं बोलतात ना, हो बोलले कॉलेज लाईफ एन्जॉय केलं असशील ना, किंवा कॉलेजला काय, कॉलेजला कधी काही शिकवतात का? नाही, मी दोष देणार त्या प्रोफेसर्सवर. 55% म्हणजे त्यावेळेला मी ते सहजतेनं घेतलं होतं की 55% हां बरोबर ना, मला इथं कसे मी पाचवा आलो तिथं. पण सत्य हीच परिस्थिती आहे की मी जर्नलिझम हा माझ्या आवडता विषय होता, माझ्या आवडत्या गोष्टी होत्या, त्यामुळे माझा आपोआप त्याच्यावर लक्ष 100% केंद्रित झालेलं होतं आणि मी खूप अभ्यास करून त्याचे पेपर्स दिले होते, म्हणून मी चांगलाच व्हायचा. ॲज अगेन्स्ट कॉलेजमध्ये उन्हाळक्या करण्यात जास्त हे होतं, रोजच्या रोज चित्रपट बघण्यात जास्त इंटरेस्ट होता, अभ्यास शेवटच्या 2-3 महिन्यातच करायचा असतो, मग त्याच्यावर 55 60% जास्त काय तुम्हाला मिळणार आहेत? तसंच ज्या दिवशी तू एक परिपूर्ण चित्रपट तुझ्या स्टुडिओतनं करशील, तो चालला नाही तर कळव मला, मी तुला 100% सांगतो तो चालणार. आपण नेहमी दोष दुसऱ्यावर देतो, स्वतःवर घेत नाही. मी पहिला माणूस असेल कदाचित तुझ्या माहितीत किंवा माझ्या माहितीत तरी मी पाहिला की जो स्वतःवर दोष घेतो आणि सांगतो नाही माझे प्रोफेसर्स आणि कॉलेज निश्चित चांगलं होतं, कारण त्या कॉलेजमधनं आजपर्यंत उत्तमोत्तम विद्यार्थी बाहेर पडलेले आहेत, अनेक IAS BS झालेले आहेत, अनेक शास्त्रज्ञ झालेले आहेत. मला पडले कमी त्याचा अर्थ मी चुकीचा आहे बाबांनो. कॉलेज डेज एन्जॉईंग करता नसतात, ते दोन्ही करता असतात. तुम्ही एन्जॉय करता ना, मग तेवढंच अभ्यासावर लक्ष द्या, गुणवत्ता राखा ना तुमची मित्रांनो. कळलं का मला काय म्हणायचं आहे ते? तू तुझ्याकडनं गुणवत्ता राखायचा खूप प्रयत्न करत असशील, पण निर्माता आणि जर दिग्दर्शक तुला तेवढं संधी देत नसल, तू अपसेट कशाला होतो? तू कॅरी ऑन हो, होईल सगळं व्यवस्थित. लक्षात घे, स्वतःच्या ध्येयाकडं एक एक पाऊल टाकणाऱ्या व्यक्तीला आज ना उद्या ध्येयप्राप्ती होते. तू असंच तुझं मन लावून काम करत राहा. भले एखादा निर्माता दिग्दर्शक तुला पैसे बुडवून जाईल तुझे, तरीही त्याचं काम तू मन लावून कर. तू तुझं काम 100% आणि चोख ठेव. You will get the success. Thank you. Done.